आज मकर संक्रांत. आजपासून सूर्याचे दक्षिण ध्रुवाकडून उत्तर ध्रुवाकडे संक्रमण सुरू होते. तसेच सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश होतो. आजच्या या मकर संक्रांतीनिमित्त आमच्या येस न्यूज मराठीच्या तमाम दर्शकांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकोणीस जानेवारी रोजी Solapur दौरा होत आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या दौऱ्यात रोड शो होईल का, किती हेलिकॉप्टर उतरणार, व्यासपीठावर कोण कोण असणार आणि कोणकोणत्या कार्यक्रमांचा समावेश होणार हे अद्याप अस्पष्ट आहे. पंतप्रधानांची एस पी जी म्हणजेच स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप ही सिक्युरिटी उद्यापासून पंतप्रधानांच्या दौरा परिसराचा पूर्ण ताबा घेणार आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आडम मास्तर यांची भेट घेऊन रेनगरातील कार्यक्रम स्थळाची पाहणी केली. ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे ते ठिकाण Solapur पासून लांब असल्यामुळे सोलापुरात मोदींनी रोड शो करावा अशी मागणी पंतप्रधान कार्यालयाला करणार असल्याचे पालकमंत्री म्हणाले. अवघ्या तीनच दिवसांवर पंतप्रधानांचा दौरा येऊन ठेपल्यामुळे सोलापुरातील प्रशासन गतिमान झाले आहे. त्यामुळे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे. सोलापुरात भाजप महायुतीचा झाला संयुक्त मेळावा. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार महास्वामी, खासदार रणजित निंबाळकर, आमदार राजेंद्र राऊत, आमदार शहाजीबापू पाटील, आमदार सुभाष देशमुख, आमदार बबनराव शिंदे, आमदार यशवंत माने, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार राजन पाटील यांची उपस्थिती. विरोधकांमध्ये टेन्शन. काल मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला अक्षता सोहळा. आज सोलापूरकरांना पाहायला मिळणार होम मैदानावर होमविधीचा सोहळा. आज सायंकाळी सात वाजता नंदीध्वज मिरवणुकीने होम मैदानावर येणार. रेनगरात होणाऱ्या पंतप्रधानांच्या कार्यक्रमासाठी चाळीस हजार खुर्च्यांची व्यवस्था. सकाळी साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत पंतप्रधानांचे होणार सोलापुरात आगमन. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांच्या दौऱ्यात सतर्क राहण्याच्या पालकमंत्र्यांनी दिल्या Solapur जिल्हा प्रशासनाला सूचना. Solapur ग्रामीण भागातील तीन वर्षांपासून एकाच ठिकाणी असलेल्या अडतीस पोलीस अधिकाऱ्यांच्या झाल्या बदल्या. यामध्ये बारा सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि सव्वीस पोलीस उपनिरीक्षकांचा समावेश.
Krishna Mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस शून्य शून्य.
बार्शी रोडवर असलेल्या कृषी विज्ञान केंद्रात सोळा आणि सतरा जानेवारीला होणार दोन दिवसीय कृषी तंत्रज्ञान महोत्सव. आमदार रोहित पवार पार्क क्रिकेट स्टेडियमवर दिलीप माने यांना भेटले, मात्र कोणतीही राजकीय चर्चा नसल्याचे रोहित पवार म्हणाले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापुरातील महायुतीच्या बैठकीमध्ये जाहीर करून टाकली लोकसभा निवडणुकीची तारीख. म्हणाले, पंधरा एप्रिलपासून लोकसभेची निवडणूक होणार. अठ्ठावीस पक्षांचा समावेश असलेल्या इंडिया आघाडीत लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी चारशे पेक्षा जास्त जागांवर झाले एकमत. पंचावन्न देशातील शंभर प्रमुख अयोध्येतील बावीस जानेवारीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आमंत्रित. लोकसभेसाठी Solapur जिल्ह्यात राहणार पस्तीस हजार नऊशे मतदान केंद्रे. यातील महापालिका आणि नगरपालिका हद्दीत आहेत दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रे, तर सोलापुरात आहेत पस्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतदार. Solapur जिल्ह्यातील सतरा कारखान्यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही शेतकऱ्यांना दिले नाहीत ऊसाचे पैसे. साखर आयुक्तांना अहवाल सादर करून कारवाई करणार, सहाय्यक आयुक्त पांडुरंग साठे यांची माहिती. इलेक्ट्रिक बससाठी राज्यात एकशे चौऱ्याहत्तर चार्जिंग स्टेशन उभारणार. राज्य सरकारकडून तीनशे नव्वद कोटी रुपये एस टीला आर्थिक मदत. सतराशे त्र्याण्णव मध्ये देशात पहिल्यांदा चेन्नई येथे हवामान विज्ञान आणि खगोलशास्त्रीय वेधशाळेची करण्यात आली स्थापना. भारतीय हवामान विभागाचा आज एकशे पन्नासावा वर्धापन दिन.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
जगभरातील उद्योजकांची स्वित्झर्लंडमधील दावोसमध्ये आजपासून एकोणीस जानेवारीपर्यंत भरणार आर्थिक परिषद. मुख्यमंत्र्यांसह पंच्याहत्तर जणांचे शिष्टमंडळ जाणार, चौतीस कोटींचा होणार खर्च. भारताचे मालदीवमध्ये आहेत अठ्ठ्याऐंशी भारतीय लष्करी कर्मचारी. मालदीवच्या अध्यक्षांनी सांगितले, भारताने पंधरा मार्चपर्यंत सैन्य हटवावे. भारत राष्ट्र समिती अर्थात बी आर एसचे नामांकन पुन्हा टी आर एस म्हणजे तेलंगणा राष्ट्र समिती करण्यावर दिला जात आहे जोर. मिलिंद देवरा कुटुंबियांनी पंचावन्न वर्षांचे काँग्रेसबरोबरचे तोडले नाते, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत केला प्रवेश. उत्तर भारतावर दाट धुक्याचे राज्य, प्रदूषण करणाऱ्या बी एस थ्री वाहनांना घालण्यात आली बंदी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
संजय राऊत म्हणाले, विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाचा एकही आमदार दिसणार नाही. आज मकर संक्रांत. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आजपासून अखंड रामनामाचा जप सुरू होणार. देशभरात विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. सिद्धेश्वर तलावात सातही नंदीध्वजांना घालण्यात आले करमुटगी स्नान. शरद पवार यांच्या डोक्यावर टांगती तलवार. राष्ट्रवादी पक्ष अजितदादा की शरद पवारांचा याबाबत एकतीस जानेवारीपर्यंत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार निकाल.
हिंदू धर्माचा तसेच शंकराचार्यांचा अपमान करणाऱ्या नारायण राणे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची काँग्रेसने केली मागणी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.